चारचाकी वाहनातून अफू नेत असताना गावभाग पोलिसांनी थोरात चौक, खवरे मार्केट परिसरात दोघांना ताब्यात घेतले. दिनेश पृथ्वीराज मालविया, वय शेहेचाळीस, राहणार सख्तली, सीमा मऊ, जिल्हा मंदसौर, मध्य प्रदेश व संजय रामलालजी चौहान, वय बावीस, राहणार लामगारा, जिल्हा मंदसौर, मध्य प्रदेश अशी त्यांची नावे आहेत. या कारवाईत एक पॉईंट अडुसष्ट किलोचा एक लाख ब्याण्णव हजार दोनशे चाळीस रुपयांचा अफू, चारचाकी गाडी, मोबाईल व रोकड असा तीन लाख एकोणीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, सोमवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास थोरात चौक, खवरे मार्केट परिसरात विक्रमनगरकडे जाणारी चारचाकी मारुती अल्टो क्रमांक एम पी चौदा सी सी अठरा चौदा संशयावरून थांबवण्यात आली. या गाडीची तपासणी केली असता दिनेश मालविया व संजय चौहान यांच्याकडे एक किलो अडुसष्ट ग्रॅम वजनाचा अफू हा अंमली पदार्थ मिळून आला. त्याची बाजारातील किंमत एक लाख ब्याण्णव हजार दोनशे चाळीस इतकी आहे. या कारवाईत एक लाखाची मारुती अल्टो, पाच हजार नऊशे रुपयांची रोकड, वीस हजाराचे दोन मोबाईल असा एकूण तीन लाख अठरा हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई अमर मेघनाथ शिरडोने यांनी फिर्याद दिली असून दोघांवर N D P S act कलम आठ क, सतरा ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी प्रतिनिधी रसूल जमादार.